हाय हॅलो सगळ्यांना, कशा सगळे मजेत ना? मी पण मजेत. तर आज आहे होळी. आता सण कुठलाही असो, सगळ्यात जास्त कामं महिलांना असतात. सकाळपासून तर माझं पण तेच झालं आहे. आता वाजले तर सकाळचे वाजलेत एक वाजलेत, दुपारचे एक वाजले, सॉरी सकाळचे नाही. तर आता सगळी आवरावर घरातली कामं करून राहिले, तरी अजून जिना पुसायचा राहिला आहे. तर आता एवढी भूक लागली ना, मी जेवायला ताट करून घेतले. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की छान अशी देवपूजा केलेली मी इथं पाठीमागं बघा, अशी छान इथे रांगोळी वगैरे काढली, मस्त फ्रेश वाटते खूप. तर असं झालं ना की मा माझ्या ना अजिबातच लक्षात नव्हतं की आज होळी आहे. मला असं वाटलं की उद्या होळी आहे म्हणून मी होळीचं जे डाळ गूळ गौऱ्या वगैरे काही सामान आणलं नाही आणि त्याच्यासाठी ना म्हणजे पूर्णच विसरले. सकाळी साहेब मला म्हटले अगं आजच आहे होळी. मग म्हटलं चला आता आजच सगळे होळीची शॉपिंग पण आजच करायला लागेल, सगळं सामान पण आणायला लागेल. आणि सण म्हणलं ना की सगळा दिवस कामात जातो. तर आता मी माझ्यासाठी मस्त ताट बनवले जेवणाचं. तर हे पहा, जेवणामध्ये मी मस्त मटकी, चपाती आणि दही घेतले. आता मी मस्त जेवण एन्जॉय करते आणि मग जेवल्यानंतर चौकात जाते. होळीचं सामान, डाळ, गूळ, फुलं वगैरे. रांगोळी पण नेमकी माझ्याकडची संपली आहे, त्यामुळे गेटच्या बाहेर रांगोळी पण काढायची राहिली आहे, तर ते पण घेऊन येते. आणि चला मग आधी जेवण करते, खूप भूक लागली आहे. तर चला आयुष आणि मी आता आम्ही दोघं निघाले बाजारला. तर बाजारला म्हणजे तेच होळीचं सामान आणायला मगाशी मी सांगितलं तसं. तर आता वाजले दुपारचे पावणे दोन वाजलेत बघा. मी चौकातून आले, येताना आईस्क्रीम आणली मस्त, कोणती मावा कुल्फी मस्त लागते,
या खायला.
आयुष खाते. तर हे बघा, ही पुरणाची चाळणी आणली मी. ही होती माझ्याकडं पण अशी इथं पहिली ना इथं तुटली आहे, त्यामुळे सगळं पुरण वाटताना ना बाहेर येते, त्याच्यामुळं मग ही पुरणाची चाळणी आणली आहे. आणि स्ट्रेटनर आणले, हे बघा माझ्याकडं आहे हे स्ट्रेटनर, माझ्या बहिणीसाठी आणले. तिने मला सांगितलं होतं की मला एक तुझ्यासारखं स्ट्रेटनर आण, तर माझ्यासारखं सेम नाही भेटलं, पण कंपनी तीच आहे, याच कंपनीचं आहे माझ्याकडं पण. तर याची नाही का प्लेट पण छान आहे अशी, म्हणजे अशी ब्रॉड आहे, त्यामुळे अशी जास्त केस नाही का अशी स्ट्रेट होतील. आता याचं उद्घाटन मीच करेल, पण आता आज काय वेळ नाही, आता उद्या परवा उद्घाटन करूनच मग मी तिला देईल. चेक करून आणलं तसं मी, गरम होतं की नाही. एक वर्षाची गॅरंटी पण दिली आहे मशीनची. तर हे पहा, तर बाकी छोटं मोठं थोडासा भाजीपाला, डाळ, गूळ हे आणले, हे काय मी दाखवत नाही. जे मेन मेन होतं ना तेच दाखवायचं होतं, ते दाखवले मी तुम्हाला. तर चला आता खूप वेळ झाला, आता वाजले दुपारचे तीन आणि आता आज आहे होळी, त्याच्यामुळे अजून करायचं आहे स्वयंपाक. तर आता मी स्वयंपाकाची तयारी करते. आणि हे ना हे स्टीलच्या नळाच्या लाव नळा लावायला आणले. जे पहिलं होतं ना ते इथं बोरच्या पाण्यामुळे ते सगळे क्षार जमा झाले होते, त्यामुळे पाणी एवढं नळाचं नाही का असं व्यवस्थित येत नव्हतं. पण आता हे अंदाजे आणले मी, आता म्हटलं लावून बघते आधी बसते का नाही. तसं त्या दादांना बोली केली मी की जर नाही बसलं तर तुम्ही मला चेंज करून द्या, तर हो चालेल म्हटलं घेऊन या. तर चला मग आता आपण पाहूया की हे परफेक्ट बसते की नाही, नळाला लावून पाहू. नळाला लावून पाहते मी, तर तुम्हाला त्याच्यात दाखवते पाणी कसं येते, पूर्ण प्रेशर येतं आणि अंगावर नाही का भांडे धुताना पूर्ण अंगावर येते. तर हे बघा असं बघते लावून आता बसते का नाही. त्याला टेप लावून टेप लावायची गरज आहे का सारखं?
हम्म.
हां लावायला लागेल का?
हम्म. हम्म.
तर बघा बसवल्यानंतर आहे ना पाण्याची डायरेक्ट म्हणजे ते हेच बदलले, प्रेशरच बदलले, म्हणजे वेगळं येते शावर टाईपमध्ये. फक्त त्याला ना थोडासा टेप लावून टेप लावायची गरज आहे, साईडने पाणी येते. तर आता मी आधी ना टेप लावून टेप लावते आणि मग नळाला फिट करून घेते. सापडतोय का रे? आहे का नाही?
चालू आहे बघ.
ह्याच्यात बघ, ह्याच्यात
आहे ना, त्याच्यात ठेवलं होतं.
टेप लावून टेप नाही ह्याच्यात बसवले तर परफेक्ट झालं. ह्याच्या पुढं मला वाटतं स्टीलचं पण असायचं सारखं, त्याने दिलं नाही वाटतं आहे ना, नव्हतं का? असंच होतं का?
असंच होतं.
तर हे बघा
ते फक्त नव्या नळालाच बसतं.
चेंज झाले पाण्याचं प्रेशर लगेच छान असं मस्त पाणी यायला लागलं. नाही तर ना नुसतं असं अंगावर ओढायचं, पा कपडे म्हणजे भांडे घासताना ना पूर्ण मी अशी ओली व्हायची. तर बाहेरून आलं ना की पहिला गाऊन घालते, कारण मला गाऊन घातल्याशिवाय काम सुचत नाही. सवय लागली एवढी कम्फर्टेबल वाटतं ना गाऊन घातल्यानंतर की काही काम करायला काही वाटत नाही. मग आधी मी कपडे चेंज केले, त्याच्यानंतर फ्रेश झाले, तोंडात पाय धुतलं, कारण बाहेरून आलं ना एवढं म्हणजे रस्त्याला धूळ पण असते आणि ऊन पण भरपूर होतं आणि उन्हातच गेलो होतो आम्ही त्याच्यामुळं. त्याच्यानंतर म्हणलं चला आता पहिली ना डाळ शिजायला घालते. तर ही मी अर्धा किलो डाळ आणली.
तसं तर मी तो ग्लास घेतला आहे ना, तर त्या ग्लासचंच माप असतं माझं, की म्हणजे नाही का असं अंदाज येत नाही, अर्धा किलो जास्त होती डाळ चौघांसाठी. मग मी हा ग्लास केला आहे मापाला. मग हा ग्लास आहे ना एकदम असा सपाट घेते आणि तेवढंच पुरण घालत असते मी प्रत्येक सणाला, की तेवढं घातलं ना की दोन वेळाला आम्हाला चौघांना म्हणजे पुरेल एवढ्या पो पुरणपोळ्या होतात. आणि अर्धा किलो घातलं ना जरा जास्तच होतं. आणि आता उन्हाळा आहे त्याच्यामुळं आणि डाळीचं अन्न तसं पचायला जडच असतं, तशा पुरणपोळ्या आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतात. आणि खरं सांगू का, मला आहे ना दोन तीन दिवसापूर्वी पुरणपोळी खायची एवढी इच्छा झाली होती ना, नंतर मी म्हटलं आता काही नाही, होळी आली, होळीला करायच्याच पोळ्या, म्हणून म्हटलं चला आता होळीला होई होतीलच पुरणपोळ्या. तशा प्रत्येक सणाला माझ्याकडे ना पुरणपोळीच असते. तर मी डाळ विकतच्या डाळीला तशी निवडायची काही गरज नसते, ती ऑलरेडी स्वच्छच असते, पण तरी एकदा नजरे घालून घालून घेतली, काही खडे वगैरे असतात कधी कधी नाही का, त्याच्यामुळं मग मी मस्त ती डाळ धुतली आणि कुकरला कुकरलाच लावते मी, पातेल्यात खूप वेळ लागतो. विकतची डाळ आहे ना दोन शिट्ट्यातच कुकरमध्ये शिजून जाते. त्याच्यानंतर मी पीठ मळायला घेतलं आणि त्यामध्ये ना थोडीशी हळद पण टाकली आणि डाळ शिजवताना पण मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, त्यामुळे ना पुरणपोळ्यांना कलर एकदम असा एकदम भारी येतो, असा पिवळा पिवळा छान दिसतात. आणि मग नंतर पीठ पण मळून घेतलं. आता डाळ उरलेली डाळ आहे ना मग मी खोबऱ्याच्या बरणीमध्ये काढून ठेवली. तर असं दोन तीन कामं नाही का अशी सोबत चालू असतात, असं तर उशीरच झाला होता स्वयंपाक करायला. सुरुवातीला तर चार वाजले होते मला म्हणजे डाळ घालायलाच शिजायला. तर ही चाळणी दाखवली ना, ती पहिली चाळणी माझी पाच सहा वर्षे गेली मला, आणि आता ती तुटली म्हणून मी ती मागाशी तुम्हाला दाखवली ना, ती नवीन आणली. त्याच्यानंतर मी खाली आले, गेटच्या बाहेर पाणी मारून घेतलं आणि शेण कालवलं. म्हटलं आधी सारून घेऊया मग नंतर स्वयंपाकाला लागू, म्हणजे स्वयंपाक होईपर्यंत ना सारवलेलं पूर्ण वाळून जाईल. तर व्हिडिओ खूप मोठा होते, माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाकीचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करेन.